नमस्कार मित्रांनो, मागील दोन तीन दिवसांपासून तुम्ही वेगवेगळ्या माध्यमांमध्ये ऐकलंच असेल की वाय क्रोमोझोम आणि त्यामुळे आता अख्खी पुरुष प्रजाती या पृथ्वीवरून नष्ट होणार आहे की काय अशी भीती आता शास्त्रज्ञांना वाटू लागली आहे. खरंच जगातील सगळे पुरुष संपणार आहेत का? संपले तर काय होईल आणि नेमकं हे कारण काय आहे, का शास्त्रज्ञ एवढ्या चिंतेत आहे, तर तेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, माणसाचं जे सेक्स डिटर्मिनेशन आहे, म्हणजे जे लिंग जे आहे ठरतं की आपण पुरुष असणार आहोत की स्त्री असणार आहोत, याच्यासाठी मानव प्रजातीकडे दोन क्रोमोझोम आहे, एक एक्स आणि दुसरा वाय. याला सेक्स क्रोमोझोम असंही म्हटलं जातं, कारण हे सेक्स डिटरमाइन करत असतात. महिला जर असेल म्हणजे फिमेल जर असेल तर तिच्याकडे एक्स एक्स असे दोन एक्स क्रोमोझोम असतात, तर पुरुष प्रजातीकडे एक्स आणि वाय हे दोन क्रोमोझोम असतात. अर्थातच आईमध्ये जेव्हा गॅमेट बनत असतात त्यावेळेला तिच्याकडून येणारा एक्स क्रोमोझोम हा ठरलेला असतो, परंतु वडिलांकडून येताना एक्स जर आला आणि या जे एग आहे त्याला जर त्या एक्स क्रोमोझोमनी जर फर्टिलाइज केलं तर एक्स एक्स एकत्र येऊन मुलगी जन्माला येते, तर वाय क्रोमोझोम जर आला तर एक्स आणि वाय एकत्र येऊन मुलगा जन्माला येतो. आता यातच सगळी गंमत दडलेली आहे. हा जो वाय क्रोमोझोम आहे खरं तर तो डिसाईड करतोय, म्हणजे तो जर आला तर पुरुष आणि तो जर नाही आला तर महिला, अशा प्रकारचे एकूण हे निर्धारण आहे. हा वाय क्रोमोझोम जो आहे या वाय क्रोमोझोमबद्दलच शास्त्रज्ञांनी केलेल्या संशोधनातून आता असं उघड होतंय की एकशे सहासष्ट मिलियन म्हणजे दशलक्ष, एकशे सहासष्ट दशलक्ष वर्षांपूर्वी या वाय क्रोमोझोमकडे एकूण नऊशे जनुके म्हणजे जीन्स प्रेझेंट होते आणि आत्ता मात्र याच्यावरती फक्त पंचावन्न जीन आता उपलब्ध राहिलेले आहेत, म्हणजे एकूणच आठशे पंचेचाळीस जीन्स नष्ट झालेले आहेत. जर हाच स्पीड जर आपण जर गृहीत धरला जीन्स नष्ट होण्याचा, तर येणाऱ्या अकरा दशलक्ष वर्षांमध्ये या वाय क्रोमोझोमवरती कुठलाही जीन अस्तित्वात राहणार नाही, म्हणजेच वाय क्रोमोझोम हा अस्तित्वात राहणार नाही.
<coughs> खरं तर हे असंच होईल का? तर नाही, हा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. नक्कीच वाय क्रोमोझोम हा इव्होल्युशनमध्ये छोटा छोटा होत गेला, त्याचे काही शास्त्रीय कारणं देखील आहेत. महिलांमध्ये जेव्हा दोन एक्स क्रोमोझोम असतात त्यावेळेला गॅमेट बनवत असताना हे दोन एक्स क्रोमोझोम एकत्र येतात आणि एकमेकांची इन्फॉर्मेशन एक्सचेंज करत असतात. परंतु वाय क्रोमोझोमच्या बाबतीमध्ये असं होत नसल्यामुळे वाय क्रोमोझोम हा रिकंबाईन म्हणजे नवीन कॉम्बिनेशन्स बनवत नसतो. कारण वाय क्रोमोझोम म्हणतो झुकेगा नाही साला, आणि निसर्गाचा एक नियम आहे, जो झुकणार नाही त्याला संपवल्या जाणार. आणि याचमुळे की काय वाय क्रोमोझोम स्वतःमध्ये बदल घडवून आणत नसल्यामुळे निसर्गाने हळूहळू त्याला आता छोटं करायला सुरुवात केलेली होती. असं करत करत आता वाय क्रो क्रोमोझोम हा अत्यंत छोटा म्हणजे फक्त पंचावन्न जीन सोबत उरलेला आहे. आणि जर हा स्पीड डिलिशनचा जर राहिला तर येणाऱ्या अकरा दशलक्ष वर्षांनंतर हा क्रोमोझोम अस्तित्वात राहणार नाही. हा क्रोमोझोम जर अस्तित्वात राहिला नाही तर पुरुष प्रजातीच अस्तित्वात राहणार नाही अशी भीती वर्तवण्यात येते आहे. परंतु मित्रांनो, या भीतीमध्ये कुठलाही अर्थ नाही. त्याचं कारणही तसंच आहे. आपल्या आधी इन्सेक्ट्समध्ये म्हणजे जे किडे आहेत त्यांच्यामध्ये हे सगळं घडलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये आता वाय क्रोमोझोम नावाचा क्रोमोझोमच अस्तित्वात नाही, पण त्यांच्याकडे ज्यांच्याकडे दोन एक्स क्रोमोझोम असतात त्यांना महिला म्हणजे फिमेल असं आपण म्हणतो, आणि ज्याच्याकडे एकच एक्स क्रोमोझोम असतो त्याच्या सोबतीला कोणीच नाही आहे तो मेल असतो म्हणजे पुरुष असतो. तर एकूणच काय, जरी वाय क्रोमोझोम गेला तर पुरुष प्रजातीचं अस्तित्वच संपेल असं होण्याची शक्यता नाही आहे, कारण निसर्ग अशा गोष्टी घडवत नसतो. फक्त महिला उरतील आणि पुरुष उरणारच नाही या चर्चेला काहीही अर्थ यामुळे उरत नाही. तर एकूणच मित्रांनो, वाय क्रोमोझोमबद्दलची ही स्टोरी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.